यानंतर बातमी आहे धाराशिवमधून. महाराष्ट्राची Kulswamini आई तुळजाभवानीचा सीमोल्लंघनाचा दसरा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघन करण्यासाठी देवी ही सिंहासन सोडून मंदिराबाहेर येत असते आणि यावेळी देवीचं माहेर म्हणजेच नगर इथल्या बुऱ्हाणनगर इथून देवीसाठी मानाची पालखी आणली जाते. देवीच्या मूर्तीला 108 साड्या परिधान करून याच पालखीत देवीला बसवलं जातं आणि मंदिर प्रदक्षिणा मारली जाते. पिंपळाच्या पारावर पालखी विसावा घेतल्यानंतर देवीची आरती करण्यात आली. देवीची आरती झाल्यानंतर देवीला पुन्हा एकदा श्रमनिद्रेत झोपवलं गेलं. पुढील 5 दिवस म्हणजेच पौर्णिमेपर्यंत देवी श्रमनिद्रेत असणार आहे. हा सोहळा यंदा सुद्धा भक्तांच्या उपस्थितीत आणि धार्मिक परंपरेनुसार पार पडला. भल्या पहाटेच मंदिर परिसरात भक्तांची गर्दी उसळली होती. कुंकू उधळून आणि पुष्पवृष्टी करून संपूर्ण परिसर हा रंगून गेला. याच डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या नयनरम्य सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांनी.
देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या आई तुळजाभवानी देवीच्या मंदिरामध्ये आज सीमोल्लंघनाचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. आई तुळजाभवानीला नगरहून येणाऱ्या मानाच्या पालखीतून नगर मंदिर प्रदक्षिणेसाठी बाहेर आणण्यात आलेला आहे आणि त्यानंतर हा संपूर्ण जो काही नयनरम्य सोहळा आहे तो अनुभवण्यासाठी या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या संख्येनं जे भाविक आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. दृश्यांमध्ये आपण पाहू शकता कशा पद्धतीने भाविक जे आहेत ते या ठिकाणी हा संपूर्ण नयनरम्य सोहळा जो आहे तो अनुभवण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेला आहे. या ठिकाणी बाजूला जर बघितलं तर आई तुळजाभवानीची पालखी जी आहे ती आणण्यात आलेली आहे. या ठिकाणी पालखीला जो विसावा त्या ठिकाणी देण्यात येतो आणि या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात हा सगळं नयनरम्य सोहळा अनुभवण्यासाठी या ठिकाणी नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येने आलेले पाहायला मिळतात. कुठून आलात तुम्ही?
पंढरपूरवरून.
कसं वाटलं? कधी कधी बघितलं होता का सोहळा?
हा, पाहिला होता ह्याच्या आधी पण. आम्ही एक 8 वर्ष झाला आम्ही येतो इकडं बंदोबस्तासाठी आणि आज खास हा सोहळा बघण्यासाठी श्रीलंगनाचा दसरा निमित्ताने ह्या खास बघण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
सीमोल्लंघनाचा हा सगळा सोहळा पाहताय, कसं वाटतंय नेमकं, काय अनुभव आहे?
छान वाटतंय.
कधी पाहिला होता आता ह्याच्या आधी अगोदर कधी?
नाही, पहिल्यांदाच पाहिलं.
कुठून आलात तुम्ही?
पुणे.
पुण्यावरून आलात.
फलटणवरून आलोय, पायी आलोय. 9 दिवस झाला आम्ही इथं आलोय. आज सोहळा बघून अगदी मनोमन खूप आनंद झाला. प्रत्यक्ष जगदंबेचं दर्शन झाल्यासारखं वाटलं.
या ठिकाणी जर बघितलं तर भक्तांमध्ये देखील मोठा उत्साहाचं वातावरण जे आहे ते आजच्या या दसऱ्याच्या दिवशी पाहायला मिळतं. Omkar Kulkarni, NDTV Marathi, Tuljapur.